गंगाखेड विकास आघाडीची घोषणा, आमदार गुट्टेंची मोठी राजकीय खेळी. न्यूज महाराष्ट्र. गंगाखेड विकास आघाडी, आमदार गुट्टेंची मोठी राजकीय खेळी. व्हिजन न्यूज. गंगाखेडच्या राजकारणात आता मोठी हालचाल निर्माण झालेली आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड विकास आघाडी स्थापन करण्याची मोठी घोषणा केली असून शहराच्या राजकीय समीकरणाचे जणू काही नवे वळण घेण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार गुट्टे यांनी स्पष्टच केले की स्थानिक विकासासाठी सत्तेत असणे आवश्यक आहे. त्यामुळे महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी मांडले. यावेळी माजी सभापती रविकांत चौधरी आणि रिपाईचे नेते सिद्धार्थदादा भालेराव यांनी विकासाच्या मुद्द्यावर आमदार गुट्टे यांच्या पाठीशी उभे राहत आपला पाठिंबा जाहीर केला. गंगाखेड विकास आघाडी ही पक्षनिरपेक्ष, पारदर्शक आणि सर्वसामान्य जनतेच्या सहभागाने चालणारी चळवळ असणार आहे. राजकारण नाही, विकासच हवा आमचा अजेंडा, असा ठाम आणि संदेश आमदार गुट्टे यांनी दिला.
चांगल्या माणसाचा आपण सन्मान केला पाहिजे.
विकासाच्या बाबतीत शहराचा विकास तुम्ही आमदार झाले 5-6 वर्षात जोरात चालू आहे, परंतु जुन्या गंगाखेड शहरातील विजेचा प्रश्न अद्यापही रखडलेलाच आहे. फोन लावला, यायलो, 4 घंट्याने येते.
आता ह्या
आणि काही विरोधक काय म्हणते, आमदार गुट्टे साहेबांनी गारखेड मुलीला वीज जोडल्यामुळे विजेचा प्रॉब्लेम.